अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अमर रहे, अमर रहे.
ठिकाणी शिवसेना माणिक चौकाच्या वतीने हिंदू हृदय सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने उपस्थित शिवसेनेचे उपसंघटक लक्ष्मणराव जाधव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भास्कररावजी तुळवे आणि आमचे सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि बाळासाहेबांना त्रिवार वंदन करून मी भास्कररावांना विनंती करतो की त्यांनी, लक्ष्मणराव जाधव यांना विनंती करतो की यांनी बाळासाहेबांविषयी थोडक्यात बोलावे.
आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून शिवसेना शाखा चाकण यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या शाखेचे शाखा प्रमुख अनिल मिसर असतील. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्येष्ठ नेते भास्करराव तुळवे, त्याचप्रमाणे आमचे पाटील राजू नाणेकर, पाटोळे आणि उपस्थित या शाखेचे सर्व पदाधिकारी. खऱ्या अर्थानं गेले अनेक वर्ष, अनेक वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे नेते म्हणून ज्यांनी काम केलं आणि ज्यांचा संपूर्ण देशावरती दरारा असलेले शिवसेना प्रमुख यांची आठवण आल्याशिवाय आम्हा शिवसैनिकांना राहत नाही. खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख आणि मुंबई हे एक त्यांचं जवळचं नातं, एक अतूट नातं. मग 95 साली शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेचा झंझावत संपूर्ण महाराष्ट्राभर उभा राहिला. खऱ्या अर्थानं आता त्यांचेच पुत्र महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे संपूर्ण कारभार चांगल्या रीतीने पाहत आहे. म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अशी आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
हिंदू हृदय
विजय असो!
अमर रहे!
अमर अमर!
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.